यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
नमस्कार सखींनो, मी आपल्या सर्वांची लाडकी सखी Shruti Mhatre. आपण चोवीस तारखेला शनिवारी सकाळी अकरा ते दोन वासुदेव बळवंत फडके या ठिकाणी मंगळागौर कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमाचं आयोजन करते एकता कॅटलिस्ट या संस्थेच्या माध्यमातून होणार आहे आणि या ठिकाणी अनेक सेलिब्रिटी आणि या महाराष्ट्रातील स्त्री सन्मान स्वीकारणाऱ्या अनेक महिला शक्ती त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. तरी मी आपल्या सर्व लाडक्या सखींना विनंती करते की शनिवारी सकाळी अकरा वाजता वासुदेव बळवंत फडके या ठिकाणी मंगळागौर या कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी आपण सर्वांनी जमूया आणि आपल्या सर्वांच्या स्नेह भेटीचा जो योग येणार आहे त्याचा सर्वांनी आपण एकत्रित अनुभव घेऊया. त्यासाठी आपण सर्व वेळेवर उपस्थित राहावे हीच आपल्याला नम्र विनंती. नमस्कार.
यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.